हाय फ्रेंड्स, तर Vrushali"s kitchen555मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज करणार आहे भेजा मसाला. तर मी हा भेजा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याच्या ह्या लाल रेषा असतात त्याच्यावरती ते काढून स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आपण हे कांदे फाईन चॉप करून घेतलेले आहे. एक टमाटर आहे, तेजपत्ता, विलायची आणि अद्रक लसूण पेस्ट. कमी साहित्यात खूप छान असा भेजा मसाला तयार होतो. तर आपण सुरुवात करूया. गॅस पेटवून घेते.
3.
आपण त्याच्यात 2 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. आता आपण त्यामध्ये तेजपत्ता आणि 2 विलायची टाकून घेते.
3.
आता आपण त्यामध्ये कांदे टाकून गोल्डन फ्राय करून घेणार आहोत. कांदा परतून झाला आहे छानपैकी. तर आपण त्यामध्ये आता टोमॅटो टाकून परतून घेणार आहोत. तर आपला आता टोमॅटो पण फ्राय करून झालेला आहे. आपण आता त्याच्यात अद्रक लसूणची 2 चमचे पेस्ट टाकून घेणार आहोत.
3.
आता आपलं हे फ्राय करून झाले. आपण ह्या स्टेजला आपण सुके मसाले टाकणार नाहीये. आपण पहिला भेजा त्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. थोडासा भेजा असा चमच्याने चांगला मॅश करून घ्यायचा आणि मग
3.
आपण त्याला हे चमच्याने थोडं मॅश करून घेतले आहे. आपण आता हे भेजा त्यामध्ये टाकून घेणार आहोत. टाकून घेऊन त्याला कंटिन्यू असा छान स्टर करून परतून घ्यायचा. कंटिन्यू असा स्टर करून परतून घेतल्यानंतर चांगला त्यातला
2 3.
असं कंटिन्यू स्टर करून त्यातला हिवाळपणा असतो जो तो आपण काढून घेणार आहोत. हाय फ्लेमवरती त्याला कंटिन्यू स्टर करायचं असं आणि उलथांनी त्याला असं मॅश करायचं. मी त्याला कंटिन्यू स्टर करून असं फ्राय करून घेतलेलं आहे चांगलं. आता आपण त्यात सुके मसाले टाकणार आहोत. तर हा धना पावडर आहे, मिरची पावडर, हळद आणि हा चिकन मसाला आहे, तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि करून चांगलं घेऊया.
2 3.
आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया.
आणि 2 मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया त्याला.
तीन.
आता आपण त्यावर कोथिंबीर टाकून घेऊ आणि सर्व करून घेऊया. आपला हा भेजा मसाला तयार झालेला आहे. तर तुम्ही ते भाकरीसोबत पण आणि भातासोबत पण खाऊ शकता. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.